भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला एक सुंदर कथा सांगितली. ही कथा का सांगितली तर माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न आहे की संसारामध्ये सगळ्यात नरम काय आहे, सगळ्यात मऊ काय आहे. दुसरा प्रश्न आहे संसारामध्ये सरबतापेक्षा गोड काय आहे, म्हणजे गोड काय आहे संसारात. आणि तिसरा प्रश्न आहे प्रत्येक माणूस, प्रत्येक जीव हा गरीब आणि श्रीमंत कशामुळे बनतो देवा. हा प्रश्न बघा माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना विचारला आणि त्यासाठी भगवान शिवशंकरांनी कथा सांगितली. बघा माता पार्वतीला ही कथा जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ही कथा ऐकल्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहणार. बघा हे मी सांगत नाही तर याला पुरावा आहे. शिवमहापुराण या ग्रंथामध्ये सोळाव्या अध्यायामध्ये सूतजी महाराज यांनी सांगितले की कथा जर मन लावून ऐकली तर भगवान शिवशंकरांचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्की राहणार आहे. सूतजी महाराज सांगतात बघा एकदा भगवान shivshankar आणि माता पार्वती अखंड या संसारात भ्रमण करायला निघाले. बघा संसार म्हणजे अखंड सृष्टी आणि भ्रमण करताना या संसाराची दशा म्हणजे या संसारामध्ये दुःख, प्रत्येक माणूस आपल्या पोटासाठी, पोट भरण्यासाठी कसा लढतोय हे सगळं बघितलं. बघा माता पार्वतीने आणि भगवान शंकरांनी दोघेही कैलासावरती आले आणि त्यावेळी बघा माता पार्वतीने प्रश्न पडले तीन, माता पार्वतीला प्रश्न पडले तीन आणि भगवान शिवशंकराला विचारले, हे महादेवा की मला तीन प्रश्न पडलेत अखंड सृष्टी फिरल्यानंतर आणि या तीन प्रश्नांची उत्तरे भगवंता तुम्ही द्या. ज्या वेळेला आपण संसाराचे भ्रमण करत होतो त्यावेळी या संसारामध्ये कित्येक लोक आपल्या पित्याची सेवा करत होते, आपल्या पित्याचा आदर करत होते, मान सन्मान करत होते. परंतु काही लोक असेही पाहिले मी, ते आपल्या माता पित्याला दुःख देत होते, त्यांना सन्मान करत नव्हते त्यांचा. कित्येक लोक आपल्या माता पित्याला घरातून बाहेर काढत होते हे मी आपल्या डोळ्यांनी पाहिले. तर कित्येक लोक श्रीमंत आहेत की ज्यांच्याकडे धन ठेवण्यासाठी जागा नाही, एवढा पैसा अफाट. तर कित्येक लोक आहेत की दुःखामध्ये भरून पडलेत, त्यांना खायला अन्न सुद्धा नाही. याच्यामुळे देवा मला जे तीन प्रश्न पडले त्याचे निवारण तुम्ही करा. त्यावेळी बघा माता पार्वती बोलते की संसारामध्ये सगळ्यात नरम काय आहे, कोणती गोष्ट आहे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, संसारात सगळ्यात गोड काय आहे. आणि तिसरा प्रश्न, प्रत्येक माणूस कशामुळे गरीब आणि श्रीमंत बनतो. हे सगळे ऐकून भगवान shivshankar म्हणाले, पार्वती मी तुला एक गोष्ट सांगतो, म्हणजे जी कथा सांगतो, तू झोपू नकोस, मन लावून ऐक आणि या कथेमधून तुला तिन्ही प्रश्नांची उत्तरे मिळतील. देवा तुम्ही सांगा. तेव्हा बघा भगवंत सांगतायत, म्हणजे महादेवांनी सांगायला चालू केले कथा.
एका नगरामध्ये सेठ राहत होता. भरपूर श्रीमंत होता, व्यापारी होता. तो आपल्या व्यापारासाठी नेहमी परदेशात जात होता. म्हणजे पंधरा दिवसांनी, महिन्यांनी तो परदेशात जायचा. त्याला तीन मुली होत्या, अत्यंत सुंदर तीन मुली की जशा राजकुमारी, एका राजाच्या मुली अशा सुंदर मुली होत्या, देखण्या होत्या. आणि बघा, एके दिवशी परदेशात आपल्या व्यापारासाठी तो सेठ निघाला. त्याच्या मनामध्ये आले, आपण परदेशात जातोय, आपल्या मुलींच्या काय इच्छा आहे, त्यांना काय आणायचे आहे का ते विचारण्यासाठी तो आपल्या पत्नीकडे गेला. त्यावेळी पत्नीने त्याला सांगितले, सेठजी तुम्ही मला काय सांगताय, तुमच्या मुलींनाच तुम्ही जाऊन विचारा ना, तीनही मुलींना विचारा तुम्हाला काय हवं काय नको ते. सेठजी आपल्या मुलींजवळ गेले. मोठ्या मुलीला विचारले की तू माझ्यावरती किती प्रेम करते. मोठ्या मुलीने सांगितले, पिताश्री मी जीवापाड प्रेम करते तुमच्यावर. हे उत्तर ऐकून तो सेठ मुलीचा वडील बघा आनंदित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विचारले की तुला जे काही पाहिजे ते तू मला माग. तेव्हा त्या मुलीने सांगितले, पहा पिताश्री, मला परदेशातून येताना सोन्याची थाळी आणा. त्यावेळी वडिलांनी आनंदित होऊन सांगितले, तुला सोन्याची थाळी मी नक्की आणेन. नंतर बघा दुसऱ्या मुलीला प्रश्न विचारला की तू माझ्यावर किती प्रेम करतेस, म्हणजेच आपल्या वडिलांवरती बरं का. त्यावेळेला दुसऱ्या मुलीने सांगितले, पिताश्री मी सुद्धा तुमच्यावर जीवापाड प्रेम करते. त्यावेळेला शेठजीने सांगितले की तुला काय पाहिजे. त्यावेळी त्या मुलीने सांगितले की मला सोन्याचा पंखा पाहिजे. हे ऐकून सेठजी म्हणाला, मी सोन्याचा पंखा नक्की आणेन, तू काही काळजी करू नकोस, तुम्ही जीवापाड माझ्यावरती प्रेम करतात. बघा सगळ्यात छोटी मुलगी म्हणजे लहान, तिला विचारले सेठजीने की तू माझ्यावर किती प्रेम करते माझ्यावरती. त्यावेळी त्या मुलीने उत्तर दिले, पिताश्री मी तुमच्यावरती मिठाप्रमाणे प्रेम करते. पहा, मीठ हा शब्द ऐकून सेठला फार राग आला, तळपायाची आग मस्तकाला गेली. तो म्हणाला, अगं मुली तू काय बोलतेस, मिठाची आणि माझी बरोबरी करतेस, तू माझ्यावरती प्रेम खरंच करत नाही, तू दुःख दिलंस मला, म्हणून मी तुला काही आणणार नाही. बघा हे सगळं बोलून तो सेठ व्यापारासाठी निघून गेला परदेशामध्ये आणि नंतर काही दिवसातच तो परत आला. त्यावेळेला आपल्या मोठ्या मुलीला सोन्याची थाळी आणली, दोन नंबरच्या मुलीला सोन्याचा पंखा आणला, छोट्या मुलीला काही दिले नाही. हे सगळे पाहून छोटी मुलगी बघा अजिबात दुःखी झाली नाही. आपल्या दोघी ज्या बहिणी आहेत ज्यांना आणलेल्या त्या वस्तू पाहून ती आनंदी राहिली. बघा दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होण्याची ताकद त्या छोट्या मुलीमध्ये होती. तेव्हा काही दिवस निघून गेले. नंतर त्याच राज्याचा राजकुमार घोड्यावरती त्या गावामध्ये आला आणि छोटी मुलगी पाहिली या सेठजीची बाहेर बसलेली घराच्या, अतिशय सुंदर मुलगी. ती पाहून तो राजकुमार सेठजीच्या घरी गेला आणि सेठजीला थेट विचारले की सेठजी, तुमची जी छोटी मुलगी आहे फार सुंदर आहे, तिला आम्ही बाहेर पाहिली, मला तिच्याशी लग्न करायचे आहे. तेव्हा सेठ काय बोलला ते पहा. राजकुमाराला सेठ म्हणाला, राजकुमार अहो मला तीन मुली आहेत, याच्यापेक्षा मोठ्या दोन मुली आहेत, तुम्ही या मोठ्या मुलीबरोबर लग्न करू शकता, मी छोट्या मुलीचे लग्न आधी करू शकत नाही. सेठजींचे उत्तर ऐकून राजकुमार म्हणाला, मी मोठ्या मुलीबरोबर लग्न करेल, परंतु मला तिची परीक्षा घ्यायला लागेल, तिला माझ्या महालामध्ये घेऊन जायला लागेल, तिच्यावरती काय संस्कार आहेत ते पाहायला लागतील आणि त्यात ती पास व्हावी लागेल, त्यावेळेला मी तिच्याबरोबर लग्न करेल, म्हणजे मोठ्या मुलीबरोबर. मग तो राजकुमार मोठ्या मुलीला आपल्या महालात घेऊन गेला. अहो राजाच महालामध्ये गेल्यानंतर सुंदर असा बिछाना तिला बसायला दिला, अतिशय मऊ. नंतर तिला सरबत आणला, सुंदर असा सरबत, सरबत दिला प्यायला. त्यावेळी बघा, लक्ष देऊन ऐका आपण, त्या शेठजीच्या मुलीला राजकुमाराने प्रश्न विचारला. मुलीला पहिला प्रश्न विचारला, हा जो बिछाना आहे तुझ्या बिछाण्यावर बसली आहे तो बिछाना तर अतिशय मुलायम मऊ आहे, तुझ्या जीवनामध्ये आतापर्यंत मुलायम बिछाण्यावर बसली का बरं? त्या मुलीने सांगितले, राजकुमार मी अशा मुलायम बिछाण्यावरती कधी बसलीच नाही आणि पाहिला पण नाही. मग दुसरा प्रश्न विचारला राजकुमाराने त्या मुलीला, तू जो सरबत पिलाय तो कसा काय होता बरं? त्या शेठजीच्या मुलीने उत्तर दिले लगेच, अतिशय सुंदर सरबत होता, अतिशय गोड होता, अतिशय सुगंधी होता, माझ्या आयुष्यात मी असा सरबत कधीही पिला नाही. राजकुमाराला असं त्या मुलीने सांगितले. असे सांगितल्यानंतर राजकुमाराने सगळे उत्तरे ऐकले आणि राजकुमार बोलला, ठीक आहे, ही माझ्या परीक्षेत नापास झाली, मी हिच्याबरोबर लग्न करू शकत नाही. सेठजी म्हणाला, दुसरी बघा. मग दुसऱ्या मुलीला तो घेऊन गेला. तोच बिछाना सुंदर असा मुलायम बिछाना होता बघा, बसायला तिला दिला, सरबत दिला प्यायला, गोड सरबत त्या मुलीने पिला. त्या मुलीला सुद्धा तोच प्रश्न विचारला, तुला जो बिछाना बसायला दिला आहे तो अतिशय मुलायम आहे, तू अशा बिछाण्यावर कधी बसली का? त्या मुलीने सुद्धा तेच उत्तर दिले की माझ्या आयुष्यात असा सुंदर असा मुलायम बिछाना मी कधी पाहिलाच नाही आणि मी कधी बसलीच नाही. दुसरा प्रश्न विचारला, तू जो सरबत पिली कसा काय होता बरं? अहो त्या मुलीने सांगितले की अतिशय गोड होता, अतिशय सुगंधी होता, त्याची चव फार गोड होती, माझ्या जीवनामध्ये मी कधी असा सरबत गोड घेतला नाही, पिला नाही. हे सगळं उत्तर ऐकून राजकुमाराने त्या मुलीला घेतले.
सेठजीकडे नेऊन सोडले आणि सेठजीला सांगितले, तुमची दुसरी मुलगी मला पसंत नाही, माझ्या प्रश्नाचे उत्तर ती देऊ शकली नाही, ती माझ्या परीक्षेत नापास झाली. म्हणून बघा सेठजीने सांगितले तिसऱ्या मुलीला घेऊन जा. तो राजकुमार तिसऱ्या मुलीला घेऊन आला. सुंदर तो बिछाना मुलायम जो होता तो तिला बसायला दिला. नोकराला सांगितले सरबत आणायला. तो सरबत घेऊन आला. ती छोट्या मुलीला दिला, ती सरबत पिली. सगळ्यांना जो प्रश्न विचारला तोच प्रश्न छोट्या मुलीला विचारला सेठजीच्या, की तू ज्या बिछाण्यावरती बसली तो अतिशय सुंदर मुलायम आहे, कसा काय तुला वाटतो? अशा सुंदर मुलायम बिछाण्यावरती तू कधी बसली का? अहो मुलगी फार हुशार होती. मुलीने सुंदर उत्तर दिले, अतिशय सुंदर. तिने राजकुमाराला सांगितले की राजकुमारजी, तुम्ही मला जो बिछाना बसायला दिलाय तो मुलायम आहे, परंतु याच्यापेक्षाही मऊ बिछाण्यावरती मी बसली आणि तुम्ही जो सरबत दिलाय तो सरबत तुमचा गोड आहे, परंतु त्याच्यापेक्षाही सुंदर सरबत मी पिले. राजकुमार, मी लहान असताना माझ्या आईच्या कुशीत बसले, ती कुस अखंड संसारामध्ये मऊ आहे, त्याच्यापेक्षा मऊ कुठली गोष्ट नाही. आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर, तुम्ही सरबत बोलता ना राजकुमार, या सरबतापेक्षा गोड अखंड संसारामध्ये गोड लहानपणी मी असताना आईचे दूध पिले, म्हणजेच हे अमृत आहे. शिशूसाठी, लहान मुलांसाठी ते अमृत आहे. त्याची जी गोडी आहे अखंड संसारामध्ये कशातच नाही. असे हे सुंदर उत्तर त्या मुलीने दिले आणि तो राजकुमार खुश झाला. शेठजीकडे गेला आणि म्हणाला, तुमच्या ह्या मुलीबरोबर लग्न करायचे. थाटामाटात त्या मुलीचे लग्न त्या राजकुमारासोबत झाले. काही दिवस गेले. राजकुमारांनी ठरवले सासऱ्याला म्हणजे सेठजीला जेवणासाठी घरी बोलवायचे. सेठजीला घरी बोलवले. पाचही पक्वान्नाचे ताट तयार केले, अनेक भाज्या तयार केल्या, सगळे मसाले सगळे काही टाकून सुंदर अशा भाज्या तयार करून सेठजीला जेवायला घरी बोलवले सासऱ्याला. सेठजी जेवायला घरी बसले. पहिल्या भाजीचा घास घेतला सेठजीने, त्यांना अजिबात चव नव्हती. त्याला वाटले ह्यात काहीतरी विसरले असेल. अहो दहा बारा प्रकारच्या भाज्या पुढे मांडल्या असतील शेठजीच्या. शेवटी त्याने प्रत्येक भाजीचा घास घेऊन त्याची चव पाहिली आणि त्याला फार राग आला. अशा बेचव भाज्या का तयार केल्यात? त्याने राजकुमाराला जवळ बोलवले आणि सांगितले, कुमार, तुम्हाला आमचा अपमान करायचा आहे का? आमची बेइज्जती केली तुम्ही या ठिकाणी की ह्या भाजीला कुठलीच चव नाही. त्यावेळी राजकुमार म्हणाला की या ज्या भाज्या बनवल्यात त्या तुमच्या मुलीने बनवल्यात, तुमच्या मुलीला बोलावून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर विचारा. त्यावेळेला बघा मुलीला बोलावून घेतले सेठजींनी, म्हणजेच तिच्या वडिलांनी.
मी असे काय केलंय, प्रत्येक वेळी तू माझा अपमान करतेस, असं का केलं? त्यावेळेस त्या मुलीने उत्तर दिले, पिताजी, ज्यावेळी तुम्हाला आठवतंय का तुम्ही परदेशात चालला होता, माझ्या दोन्ही बहिणींना सोन्याचा पंखा आणला, सोन्याचे ताट आणले आणि ज्या वेळेला मला विचारले की तू माझ्यावरती किती प्रेम करतेस, मी तुम्हाला उत्तर दिले की मी मिठा इतकं तुमच्यावरती प्रेम करते. त्यावेळेला तुम्ही माझ्यावरती रागवला, मला काही आणले नाही, परंतु मी दुःखी झाले नाही. परंतु आज ज्या भाज्यावरती मीठ टाकले नाही त्या का टाकले नाही, तर मी तुम्हाला काय बोलले होते की मिठा इतके प्रेम करते, कारण या भाजीमध्ये प्रत्येक वस्तू टाकल्या, प्रत्येक मसाला टाकला, काजू बदाम सगळे टाकले, परंतु मीठ टाकले नाही. म्हणजे मिठाचे महत्त्व काय आहे तुम्हाला आज कळाले. पिताजी, मिठाशिवाय काही नाही. म्हणजे कुठलीही भाजी तयार केले तर मीठ नसेल तर काय आहे का? कितीही मसाला टाका, काही टाका, पण त्याला चव नाही. म्हणजेच पिताश्री, माझ्या जीवनामध्ये तुमचे महत्त्व मिठा इतके आहे. मीठ जर नसेल तर काही नाही, म्हणजे तुम्ही नसाल तर माझे जीवन काही नाही. तुम्हाला मी मिठाची उपमा दिली, म्हणजे मी तुम्हाला मान सन्मान दिला. आणि दुसऱ्या ज्या दोन मुली आहेत त्या दिखाऊ प्रेम करत होत्या, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना काय मिळालं? सोन्याचा पंखा, सोन्याची थाळी, दोनच गोष्टी मिळाल्या. ज्या मुलीनं आपल्या आईवडिलांवरती जीवापाड प्रेम केलं, मनापासून प्रेम केलं, म्हणून तिला जीवनभर सुख मिळाले. सोनं, नाणं, पैसे, संपत्ती, मान सन्मान हे सगळं मिळालं. बघा, हे उत्तर ऐकून तो सेठ, मुलीचा वडील, त्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले आणि आपल्या मुलीला आशीर्वाद दिला, तू कायमची सौभाग्यवती राहा, तुझं कुंकू बळकट असू दे. तिला असा आशीर्वाद त्या वडिलांनी दिला. म्हणजे हे जीवन जगण्याचे सार ह्या कथेमधून आपल्याला भगवंतांनी सांगितले. त्यावेळी माता पार्वती भगवंतांना म्हणाली, हे भगवंता, की माझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे मला मिळाली की संसारामध्ये मऊ काय आहे हे उत्तर मिळाले, आईची कूस. आणि संसारामध्ये गोड काय, आईचं दूध. अमृताहूनही गोड आईचे दूध असते, हे उत्तर मला मिळाले. परंतु भगवंता, प्रत्येक माणूस श्रीमंत आणि गरीब का बनतो याचे उत्तर मिळाले नाही. त्यावेळेला भगवंताने सांगितले, देवादेव महादेवांनी सांगितले की जो संसारामध्ये आपल्या आई वडिलांची सेवा मनापासून करतो त्याला सुख हे कायमचे मिळते, धन दौलत संपत्ती हे सगळं काय मिळते. आणि जो आपल्या संसारामध्ये आई वडिलांची सेवा करत नाही, दिखाऊ सेवा करतो, नुसती समाजाला दिखावा, त्याला दुःख मिळतं.
हे भगवंत सांगतायत, पार्वती तुला मी जी गोष्ट सांगितली त्या दोन मुलींची आपल्या आईवडिलांवर दिखावा प्रेम केलं, त्यांना काय मिळाले? सोन्याचे ताट आणि सोन्याचा पंखा. परंतु ज्या मुलीने मनापासून आपल्या आईवडिलांवरती खरे प्रेम केले, विश्वास ठेवला, त्याचा मान सन्मान केला, त्या मुलीला बघा जीवनपर्यंत सुख मिळालं, एक राजकुमार पती मिळाला. हे सगळं सुख कशामुळे मिळालं? आईवडिलांच्यावर मनापासून केलेले प्रेम. म्हणून अखंड संसारामध्ये सुख आणि दुःख काय येते हे या संसारामध्ये जो व्यक्ती आपल्या आईवडिलांची सेवा करतो तो जीवनभर सुखी राहतो आणि जी व्यक्ती आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही, मान सन्मान करत नाही, त्याने कितीही कष्ट करू द्या, कितीही मेहनत करू द्या, तो सुखी कधीही राहणार नाही. मानसिक सुख त्यांना कधीही मिळणार नाही. हे कुणी सांगितले? भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला सांगितलेली सुंदर अशी कथा आहे, याला पुरावा आहे. कथा आपल्याला जर आवडली असेल आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट द्या. धन्यवाद.